शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे बळीरामपूर जिल्हा परिषद सर्कलचे नेते तथा नांदेड तालुका संघटक बालाजी पाटील भायगावकर यांचा वाढदिवस 8 जुलै रोजी विविध सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. यावेळी शिवसेना उबाठा पक्षाचे जिल्हाप्रमुख बंडू खेडकर, नेताजी भोसले समवेत अनेकांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी मनोगत व्यक्त करताना नेताजी भोसले म्हणाले की,
शिवसेनेचे नांदेड तालुका प्रमुख, तालुका संघटक, माझे अत्यंत जवळचे मित्र माननीय बालाजीराव पाटील यांचा आज वाढदिवस. मित्रांनो, दरवर्षी बालाजीराव त्यांचा वाढदिवस हा आगळ्या वेगळ्या स्वरूपाने साजरा करत असतात. अत्यंत अभिमानास्पद अशी बाब आहे. दरवर्षी कुठे शालेय साहित्य वाटप, अनाथ आश्रमामध्ये खाऊ वाटप असे त्यांचे कार्यक्रम असतात. परंतु यावर्षी ज्याप्रमाणे पाऊस पडत आहे, पाण्याचं दुर्भिक्ष होत आहे, प्रचंड उष्णता वाढलेली आहे, हे सर्व बघून त्यांना असे वाटले की बाबा आता निसर्गाशी आपण काहीतरी त्यांचं देणं फेडलं पाहिजे आणि वृक्षारोपणाचा प्रचंड मोठा असा कार्यक्रम त्यांनी यावर्षी हाती घेतलेला आहे. जवळपास 1000 वृक्षाची ते लागवड करणार आहेत. आता या ठिकाणी उपकेंद्र भायगाव या ठिकाणी जवळपास 150 ते 175 झाड या ठिकाणी आता लावण्यात येणार आहे. त्यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्र तुप्पा, उपकेंद्र काकांडी आणि अशा अनेक ठिकाणी वृक्षारोपण होणार आहे आणि काही झाडं सुद्धा ते वाटप करणार आहेत. अशा या उपक्रमास बालाजीरावांना मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या दीर्घ
भायगावकर यांच्या वाढदिवसानिमित्त आज उपकेंद्र भायगाव येथे आज वृक्षारोपणचं लावण्यात आलेले आहेत आणि त्यांचे आताच नाही, ते दरवर्षी काही ना काही कार्यक्रम करतच राहतात आणि त्यांचं कार्य असं आहे की आमच्या भायगावमध्ये ते सरपंच झाले तसे गावाला पूर्ण शिशी रस्ते आणि रिंग रस्ते सुद्धा जे 50 वर्ष झाले नाही ते झालेले आहेत. आणि त्यांच्या आमच्या भायगावच्या वतीने व भायगाव पंचायत कार्यालय यांच्या वतीने बालाजी पाटील भायगावकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.